नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरती 2025 यामध्ये जो आज_झालेला_पेपर होता या पेपरमधील प्रश्नांचे सविस्तर स्पष्टीकरण बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला विद्यार्थी मित्र, व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न आहे या ठिकाणी, सह्याद्री पर्वत क्षेत्रात रिकामी जागा ही आदिवासी जमात आढळत नाही. बघा, वारली, ठाकर, गोंड, कोळी यापैकी कोणती आदिवासी जमात ही सह्याद्री पर्वत क्षेत्रामध्ये आढळत नाही? तर यापैकी विद्यार्थी मित्र गोंड ही जी जमात आहे ही कुठे सह्याद्री पर्वत क्षेत्रामध्ये आढळत नाही. ओके, गोंड हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. आता बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र ज्या जमाती आहेत याच्यामध्ये बघा जी भिल्ल जमात आहे ही नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर या भागात आढळते आणि याची विशेषता काय तर कुंभारकाम, शेती आणि शिकारीमध्ये हे पारंगत होते. त्यानंतर वारली, पुढची जी जमात आहे वारली, वारली ही प्रामुख्याने पालघर, ठाणे आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये आढळते. तर विद्यार्थी मित्रो, हिची विशेषता काय, ही प्रसिद्ध जी बघा वारली चित्रकला आहे, प्रसिद्ध वारली चित्रकलेसाठी ही जमात प्रसिद्ध होती. ओके, वारली संपूर्ण भारतात ही प्रसिद्ध होती. त्यानंतर गोंड ही जमात आपण बघितली आता की ही आढळत नाही, सह्याद्री पर्वतक्षेत्रामध्ये आढळत नाही गोंड. ओके, हे विशेष करून चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आढळते. त्यामुळे ही सह्याद्रीचा जो भाग आहे, महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील जो भाग आहे त्या भागामध्ये ही आढळत नाही. ओके, बघा, आणि गोंडी बोली बोलणारे हे लोक शेती आणि जंगलातील उत्पादनावर अवलंबून असतात. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, झारिया ही दगडी कोळशाची खाण कोणत्या राज्यात आहे? बघा, झारिया ही दगडी कोळशाची खाण कोणत्या राज्यात आहे? बघा विद्यार्थी मित्रो, हा प्रश्न वारंवार परीक्षेला रिपीट होत असतो. तर बिहार, महाराष्ट्र, झारखंड की छत्तीसगड? तर झारियावर लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, झारखंड कुठे आहे? झारखंड या ठिकाणी ही जी जमात आहे ही आपल्याला आढळून येते. ओके, झारखंड हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, नाईलची देणगी, नाईलची देणगी म्हणून कोणत्या देशात संबोधले जाते? तर विद्यार्थी मित्रो, इराण, सौदी अरेबिया, इजिप्त की पोर्तुगाल? तर नाईलची देणगी म्हणून या ठिकाणी इजिप्त हा जो देश आहे ह्या देशाला ओळखल्या जात असतं. नाईलची देणगी म्हणून इजिप्त देशाला ओळखल्या जाते. ओके, क्लिअर आहे सर्वांना? कोणता देश आहे तर इजिप्त देश आहे. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, अरवली. ओके, बघा आता या ठिकाणी अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर ओळखायचं आहे आपल्याला. बघा, अरवली या प्राचीन पर्वतामधील सर्वोच्च असणारं शिखर या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. कोणता आहे? दोडाबेट्टा, बैराट, गुरुशिखर की एव्हरेस्ट. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी बघा, अरवली हा जो काही प्राचीन पर्वत आहे ना, तर या प्राचीन पर्वतातील सर्वात जुनं सर्वोच्च शिखर जर म्हटलं तर ते आहे गुरु शिखर. ओके, पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, सर्वोच्च शिखर आहे. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? तर 30%, 33%, 40% आणि 50% असे पर्याय आहेत. तर महाराष्ट्रामधील ग्रामपंचायतीमध्ये महिलांना 50% आरक्षण आहे. किती आहे? 50% आरक्षण हे महाराष्ट्रामधील महिलांना ग्रामपंचायतीमध्ये आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे. ओके, बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, पुढील प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आपण समजून घेऊया. बघा या ठिकाणी gateway of India, okay, gateway of India जे आहे याचं बांधकाम करण्यासाठी कोणत्या दगडाचा वापर करण्यात आला? तर या ठिकाणी ग्रेनाइट, बेसाल्ट, वाळूचा खडक आणि संगमरवर असे 4 पर्याय होते. तर यापैकी गेटवे ऑफ इंडिया जो आहे हा कशापासून बनलेला आहे? तर याच्यामध्ये बेसाल्ट या खडकाचा वापर करण्यात आला. कशाचा? बेसाल्ट जो खडक आहे तर बेसाल्ट खडकाचा त्याच्यामध्ये वापर हा करण्यात आला. ओके, चला पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे राष्ट्रीय युवा दिन. ओके, राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? 12 जानेवारी, 15 जानेवारी, 21 जानेवारी की 25 जानेवारी? तर राष्ट्रीय युवा दिन जो आहे हा दरवर्षी 12 जानेवारीला साजरा केला जात असतो. ओके, बघा स्वामी विवेकानंद जे आहे, स्वामी विवेकानंद यांची जी जयंती आहे ही युवा दिन म्हणून साजरी केली जाते. ओके, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस हा दरवर्षी राष्ट्रीय युवा दिन म्हणून हा साजरा केला जात असतो. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, अमृता कौर कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहेत? अर्थ मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, आरोग्य मंत्रालय की गृह मंत्रालय? तर या आहेत अर्थ मंत्रालयाशी संबंधित. ओके, अमृता कौर या अर्थ मंत्रालयाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते पुस्तक महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिले आहे? साधना, सती, अमृतम, कुरिसीना रात्री की ब्राह्मणाचे कसब? तर या ठिकाणी ब्राह्मणाचे कसब हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कर्नाटक या राज्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा लाभलेली आहे? तर कर्नाटक हे जे राज्य आहे तर या राज्याला महाराष्ट्रातील एकूण 7 जिल्ह्यांची सीमा ही लाभलेली आहे.
पुढचा प्रश्न बघा, गुजरातमधील शेतकऱ्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली रिकाम्या जागा यांच्या नेतृत्वाखाली करविरोधी मोहीम संघटित केली. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल की मोतीलाल नेहरू? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वात जे आहे या ठिकाणी गुजरातमधील शेतकऱ्यांनी एक मोहीम सुरू केली होती. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, कोकण किनारपट्टीच्या दक्षिणेत बघा, कोकणाची जी किनारपट्टी आहे तिचा दक्षिणेतील भाग हा मुख्यत्वे कोणत्या प्रकारच्या खडकांनी रिकामी जागा बनलेला आहे? कोणत्या प्रकारच्या खडकांनी बनलेला आहे? तर कोकणाची किनारपट्टी ही जांभा प्रकारच्या खडकांनी बनलेली आहे. कोणत्या? जांभा प्रकारच्या खडकांनी ही बनलेली आहे. अजूनही विद्यार्थी मित्र सर्वांना रिक्वेस्ट आहे, सर्वांनी जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवर आहे, महाभियोगची प्रक्रिया. ओके, बघा, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी महाभियोग ही प्रक्रिया वापरली जाते. तर महाभियोगची प्रक्रिया घटनेच्या कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आली आहे? 52, 55, 61 की 14? तर महाभियोग आहे घटनेच्या कलम 61 मध्ये महाभियोग संदर्भात जी आहे तरतूद करण्यात आलेली आहे. ओके, हे आहे या ठिकाणी राष्ट्रपतींचे जे पद आहे त्या पदावरून दूर करण्यासाठी ही प्रक्रिया राबवली जाते. पुढील प्रश्न बघा, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा जगातील भारत जो आहे हा कितवा देश ठरलेला आहे? ओके, भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा जगातील कितवा देश ठरला आहे? पहिला, दुसरा, तिसरा की चौथा? तर भारत हा पहिला देश आहे. ओके, बघा, दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा भारत हा जगातील पहिलाच देश आहे. आतापर्यंत कोणताही देश हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती उतरलेला नाही, त्यामुळे भारत कितवा देश आहे? पहिला देश आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, 1905चं जे राष्ट्रीय अधिवेशन होतं. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी खालीलपैकी कोण 1905च्या राष्ट्रीय भारतीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? आनंद मोहन बोस, दादाभाई नौरोजी, उमेशचंद्र बॅनर्जी की गोपाळकृष्ण गोखले? तर 1905चं जे राष्ट्रीय अधिवेशन होतं याचे अध्यक्ष होते गोपाळकृष्ण गोखले. ओके, पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, लोणावळा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे, सांगली, कोल्हापूर की सातारा? लोणावळा कुठे येतं? लोणावळा आहे पुणेमध्ये. ओके, पुणे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. लोणावळा हे थंड हवेचं ठिकाण पुणे या ठिकाणी आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिले 3D printed टपाल कार्यालय कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले? भोपाळ, मुंबई, बंगळुरू की चेन्नई? तर पहिलं 3D printed टपाल कार्यालय म्हटलं तर बंगळुरू. ओके, काय प्रश्नाचं उत्तर आहे? बंगळुरू हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, ओके, बघा थोडी प्रिंट मिस्टेक आहे. ओके, डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाची स्थापना केली? शिवाजी विद्यापीठ, महिला विद्यापीठ मुंबई की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ? त्यांनी महिला विद्यापीठाची स्थापना केली होती. ओके, कोणत्या विद्यापीठाची? पुणे येथे महिला विद्यापीठाची स्थापना ही महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेली आहे. पुढील प्रश्न बघा, महात्मा गांधी हे रिकाम्या जागा येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. बघा, महात्मा गांधी यांनी राष्ट्रीय काँग्रेसचं अध्यक्षपद जे भूषवलेलं आहे तर कोणत्या ठिकाणचे होते? मुंबईला होते, कोलकाता, बेळगाव की मद्रास? तर महात्मा गांधी जे आहे बेळगावचं जे अधिवेशन झालं होतं तर या बेळगावच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. बघा विद्यार्थी मित्रो, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळतील आणि कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. नक्कीच सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.